छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, जय, जय.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत चंदेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी, जो आपल्या मुंबईपासून फक्त 70 किलोमीटर अंतरावरती आहे. चंदेरी हा किल्ला बदलापूरमधल्या चिंचवली गावामध्ये आहे. इथे जाण्यासाठी तुम्हाला कसे पोहोचायचे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. या अगोदर 2022 मध्ये सुद्धा मी या किल्ल्याला भेट दिली होती. हा ट्रॅक जेवढा वाटतो तेवढा सोपा नाही. जर तुम्हाला ॲडव्हेंचर करायला आवडत असेल तर तुम्ही हा ट्रॅक एकदा नक्की करा. सगळ्यात पहिले आम्ही बदलापूर स्टेशनवरून रिक्षा करून चिंचवली गावामध्ये येऊन पोहोचलो. या गावापर्यंत येण्यासाठी रिक्षावाले 250 ते 300 रुपये भाडे घेतात. ट्रॅकला जाताना तुम्ही गावामधूनच जास्तीत जास्त पाणी बरोबर घेऊन जा, कारण पुढे तुम्हाला लवकर पाणी भेटणार नाही. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. आज आम्ही आलो आहे चंदेरी या किल्ल्याला भेट देण्यासाठी. आता सकाळचे 7:30 वाजले आणि आता आम्ही येऊन पोचलो आहे बदलापूरच्या चिंचोली या गावामध्ये. आम्ही आता इथून आमचा हा ट्रॅक चालू केला आहे आणि नेहमीप्रमाणे माझ्याबरोबर आज आहे आपल्याबरोबर कुणाल.
ये गण्या, ये गण्या.
आम्ही दोघेच आहे या चंदेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहे इथे. आणि बघू शकता हा समोर आहे chanderi Killa, त्याच्या बाजूला हा म्हैसमाळ किल्ला. आपल्याला इकडे जायचं आहे चंदेरी किल्ल्याला.
खूप चालायचं आहे, खूप चालायचं आहे.
बराच लांब आहे अजून चंदेरी, जवळपास अजून आपल्याला 3 ते 3.5 तास लागतील तिथे पोचायला.
आणि तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये तुम्हाला अशी मध्ये मध्ये लाल रिबीनसुद्धा बांधलेली दिसेल, जेणेकरून तुम्ही रस्तासुद्धा भटकणार नाही. रस्ता एकदम प्रॉपर आहे, सरळ रस्ता आहे. तुम्हाला हा सरळ रस्ता पकडून पुढे चालत राहायचं आहे. कुठेच तुम्हाला मध्ये असं भटकायचं नाही, साईडला वगैरे जायचं नाही. हे बघू शकता झाडावरती सुद्धा असं मार्किंग केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही रस्तासुद्धा भटकणार नाही. मित्रांनो, जवळपास आता 1 तास झाला आम्हाला चिंचोली गावापासून. या आता आम्ही पोचलो जंगलच्या भागामध्ये. आता इथून जंगलचा रोड चालू होणार आहे. इथून गावापासून पुढे जो रस्ता होता पूर्ण प्रॉपर एकदम सरळ रस्ता होता. कुठेच आपल्याला काय आजूबाजूला भटकायचं नव्हतं, कुठे काय डिफिकल्ट असा रस्ता नव्हता, एकदम सरळ सरळ चालत यायचं होतं. आणि आता पुढचा जो रस्ता आहे इथून बघू शकता जंगलचा रोड चालू झाला इकडून पुढे. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. समोर आहे इथे वरती चंदेरी, अजून तरी बराच लांब आहे. आपल्याला फक्त हेच लक्षात ठेवायचं की आजूबाजूला कुठेच जायचं नाही, भटकायचं नाही, कारण असे आजूबाजूला खूप सारे रस्ते आहेत, त्यामुळे तुम्ही रस्तासुद्धा भटकू शकता. मध्ये मध्ये तुम्हाला असे दगडसुद्धा हे केलेले दिसतील.
ते नदी क्रॉस करायला जायची पुढे. हां, उतर नीचे. ही मध्ये नदी आहे मोठीशी, तर ही क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं वरती. ही जंगलामधून पूर्ण एकदम स्टीप चढाई आहे, आपल्याला पूर्ण स्टीप वरती चढत जायचं आपल्याला. जवळपास पाऊण तास झाला आम्हाला, आम्ही पूर्ण वरती चढत चाललो आहे. पण एक चांगली गोष्ट आहे की सगळीकडे पूर्ण सावळी आहे. ओम नमः शिवाय. कुठे कुठे तुम्हाला मध्ये अशा बॉटलसुद्धा दिसतील अडकवलेल्या. ते बघा, तिकडे सुद्धा एक बॉटल आहे. आता मध्ये आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे आणि ते आम्ही छोटासा ब्रेक घेतला. आता जवळपास 10 वाजले आहे आणि हळूहळू ऊनसुद्धा आता वाढत चाललं आहे.
आणि मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो आहे या खिंडीच्या इथे. पाठीमागे बघू शकता, हा आहे chanderi Killa आपला आणि या साईडला आहे पाठीमागे म्हैसमाळ्याचा किल्ला. मित्रांनो, आम्हाला बदलापूरच्या चिंचोली गावापासून या खिंडीपर्यंत यायला जवळपास 2.5 तास लागले. हा जो रूट आहे इकडनंच आम्ही आलो होतो बदलापूरच्या रूटने आणि याच्यासमोरच जो रूट आहे पनवेलवाला रूट आहे. चंदेरी किल्ल्याला भेट द्यायची असेल तर तुम्हाला इथे 2 रूट आहे. एक आहे आपला बदलापूरवाला चिंचोली गावापासून आहे आणि दुसरा आहे पनवेलवरून येतो. थकून गेला कोणाला एकदम. 2.5 तास लागले आम्हाला इथे यायला. अजून अर्धा ट्रॅक समजा की अजून आम्ही अर्धा ट्रॅक पूर्ण केला आहे, अजून खूप बाकी आहे तरी पण आमचा. ह्या खिंडीपासून आता हा पुढचा जो रोड आहे हा पूर्ण चढाईवाला रस्ता आहे, पूर्ण एकदम स्टीप चढाई आहे, बघू शकता. त्या गुफेपर्यंत आपल्याला पोचायचं आता. आणि मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो या गुफेपाशी. त्या खिंडीपासून जवळपास आम्हाला या गुफेपर्यंत यायला 0.75 तास लागला. पूर्ण एकदम स्टीप चढाई होती, त्यामुळे आपल्याला खूप थांबत थांबत यायला लागतं वरती. आता या गुफेच्या इथे आपण थोडा वेळ आराम करूया. इथे एक पाण्याचं टाका आहे पिण्याचं, पण हे पाणी पूर्ण खराब आहे एकदम, पिऊ शकत नाही आपण. बऱ्याचशा लोकांनी इथे कचरासुद्धा टाकलेला आहे आतमध्ये.
आणि गुफा आहे इथे, छोटंसं शिवमंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण आता दर्शन करूया महादेवांचं. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. हर हर महादेव.
हर हर महादेव.
आता वाजले जवळपास 11 आणि आम्ही येऊन पोचलो आहे गुफेच्या इथे. ते महादेवांचं दर्शन वगैरे केलं आहे आम्ही. थोडंसं आता इथे जरा आम्ही आराम करतो आहे, विश्रांती करतो इथे आम्ही. नंतर मग इकडनं आम्ही पुढे जाणार आहे. इथे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, तिकडे जाणार आता आम्ही. इथून अजून वरती जायला आम्हाला, टॉपला जायला अजून आम्हाला 1 तास तरी लागेल. पुढचा जो रूट आहे तो पूर्ण एकदम ॲडव्हेंचरवाला रूट असणार आहे, त्यामुळे खूप भारी वाटणार आहे. कुणाल थोडी इथे साफसफाई करतोय. वरती माकडाने खूप घाण केलं होतं, वरती कचरा कचरा केला होता पूर्ण वरती. आणि कुणालने पूर्ण एकदम चांगल्या प्रकारे पूर्ण लावतोय सगळं वस्तू जशा तशा. त्या गुफेमध्ये आता आम्ही थोडा वेळ विश्रांती केली होती आणि आता आम्ही इकडनं परत चाललो आहे पुढे. आणि आता जो पुढचा प्रवास आहे, पुढचा जो रस्ता आहे थोडा असा डिफिकल्टवाला आहे. हा पुढे बघू शकता, पूर्ण स्लिपरीवाले रस्ता आहे एकदम. तिथून आम्हाला खाली जायचं आहे, एकदम उतरायचं आहे खाली. बघूया इकडचा रस्ता आम्ही कसा पार करणार आहे ते आता बघायचं मला. इधर से आराम से आ जा, पैर एकदम आराम से रख, पैर से.
ठीक आहे.
हाँ, ये बैठ के आने वाला रास्ता है.
हां, या हा पूर्ण स्लिपरीवाला रस्ता आहे. इथे थोडं आपल्याला सावकाश जायचं आहे, खाली बसून गेलात तर एकदमच उत्तम आहे. बैठ बैठ के आ जाए एकदम आराम से. हाँ, इतना भी कुछ है नहीं डिफिकल्ट, आ रहा इधर आराम से बैठ बैठ के, तेरे को सपोर्ट मिलेगा हाथ में, एकदम बैठ के आ जा. हा जो स्लिपरीवाला पॅच आहे इथे आपल्याला पूर्ण बसूनच यायचं आहे, कारण पूर्ण घसरगुंडी आहे, पूर्ण मातीच माती आहे तिकडे वरती. आजा, बैठ बैठ के आजा. हां, इकडे ही दोरीसुद्धा लावलेली आहे आपल्याला पकडायला. आता समोर एक पाण्याचं टाकं आहे मोठंसं, तिथे आपल्याला पाणी भेटेल. या गडावरती फक्त हे एकच चांगलं पिण्याचं पाण्याचं टाकं आहे जिथे आपण पाणी पिऊ शकतो. तर इथे आता जाऊन आम्ही थोडं पाण्याची बॉटल वगैरे आमची खाली झालेलं आहे, तर भरणार होतो आम्ही. तर पोचलो आपण पाण्याच्या टाक्याच्या इथे. पाणी तसं निवळ एकदम, पण पाणी हे गाळून घेऊ एकदम.
कारण एकच पाण्याचं टाकं इथे, जे थोडंसं एकदम स्वच्छ वाटतं आपल्याला. या पाण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मासेसुद्धा बघायला दिसतात आहे, बघू शकता. पूर्ण कलरिंगवाले मासे एकदम. पूर्ण एकदम क्लीन पाणी आहे, बघू शकता मित्रांनो. आता आपल्याला हा असा वरती डिफिकल्टवाला पॅच आहे, इथून आपल्याला चढत वरती असं जायचं आहे. तो तिकडे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे वरती, तिथे आपल्याला जायचं आहे. रेडी? आणि आता आपण पोचलो आहे चंदेरीच्या त्या मेन पॉईंटला, जो एजवाला पॉईंट आहे, हा वाला पॉईंट आहे बघा. इथून आता आपल्याला जाणार आहे वरती. हा पॉईंट एकदम इझीवाला पॉईंट आहे. इथे खाली पण रस्ता आहे दुसरा, इथून पण तुम्ही जाऊ शकता. आणि हा वाला एक रस्ता आहे असा. हा वाला जो स्पॉट आहे तो थोडा ॲडव्हेंचर वाटतो इथून जाताना. आपण इकडनं जाणार आहे. इथून असं वरती चढत आल्यानंतर आपल्याला इथे वरती हे शेवटचं एक पाण्याचं टाकं आहे, ते सुद्धा बघायला दिसतं. आणि आता आपण येऊन पोचलो आहे महाराजांच्या स्टॅच्यूच्या इथे. थोडंसं अंतर अजून, जवळपास आम्हाला इथे पोचायला 5 तास लागले.
राजाधिराज महाराज छत्रपती शिवराय दुर्गपती गजस्वती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वंशित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतनास सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय
हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव महादेव.
तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आपला आजचा चंदेरी किल्ल्याचा व्हिडिओ आवडला असेलच, तर याला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुढे लवकरच भेटू आपण सह्याद्रीच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.